कुणाच आहे?
नमस्कार मंडळी, आज आम्ही आमच्या गावामध्ये आलेलो आहोत आणि हे बघा, हे आमचा एक वासरू आहे गाईचं. आम्ही खूप आनंद घेत असतो गावामध्ये आल्यावर. आम्हाला ह्या आमचं ह्या वासराचं वासरू खूप आम्हाला आवडतो. हा हे नवीन आता गाईचं वासरू आलेलं आहे. हे बघा, आता मला हे दोन तीन महिन्याचंच असेल. आणि हे वासरू बघितलं, खूप गोजीरवाणी एकदम, आ, खूप लाता वगैरे मारतो तो. हे बघा कसं पळतंय तो, घा तो घाबरतोय. तर हे बघा, आता मी त्याला पुढे पुढे घेऊन जातोय. हं. हं. इथे खाण्यासाठी त्याला हा पेंडा हा पेंडा असतो. आमच्या म आमच्या आमच्याकडे भात शेती खूप केली जाते, तर हा पेंडा असतो तो गुरांना खाण्यासाठी ठेवला जातो. हे अशी असं रचकाम आहे. हे असं रचकाम करून मग त्याची मळणी काढून हे नंतर ह्याची जोडणी करायची आणि नंतर जो मिळालेला भात असतो तो भरडण्यासाठी दिला जातो. असे हे मळणीचा प्रकार आहे. हे मळणी प मळणीचं रचकामसुद्धा उत्तम पद्धतीने हे हे जे मळणी आहे हे दीपक बाटे म्हणून आहेत, आमच्या गावचे अध्यक्ष आहेत, त्यांची ही मळणी आहे. हे रचकाम करतात. आणि हा छोटासा वासरू आहे, हा आमचा वासरू आहे, आमचे निलखंड मामा यांचा हा वासरू एकदम सुंदर असा, हे बघा एकदम भारी आहे. आणि हे आता हे नवीन मुलं आलेले आहेत खेळण्यासाठी, ते बघत आलेले आहेत की हे काय चालू आहे. आणि हा छोटा वासरू आहे, खूप काहीतरी माती त्याला आवडते, तर माती हा नवीन वासरू आहे, तो माती खातो. हे बघा, याचं एकदम गोजीरवाणी हे गाईचं वासरू आहे. हे साईडला जाऊ, साईडला व्हा. हे बघा, हे बघा वासरू, ह्याला माती आवडते. हे बघा, हे माती काहीतरी वेगळं खातंय एकदम.
नाही, आंब्याच्या वाटा.
आंब्याचा बाटा, तर त्याला पकडायचं असं, त्याला असं पकडलं हे करायचं, असं हात फिरवलं की त्याला छान वाटतं असं. हे बघा, हे असं हात फिरवायचं त्याला.
कोंबड्यांना पण खातो हा.
हां, हे आमचं वासरू, असं हात लावायचं त्याला.
कोंबड्यांना बोलतो.
हं.
कोंबडी घाबरतात त्याला.
वासराला.
हम्म?
हां, हे बघा, हे दोन आहेत, हे आमची बच्चे आहेत. त्यांचं नाव काय तुमचं?
वेदिका राजेश कदम.
वेदिका राजेश कडव. आणि तुझं?
वेदांश कदम.
वेदांत. हा वेदांत आहे. हा खूप ॲक्टिव्ह पोरगा आहे. हा ही पण हुशार आहे आणि ही ह्या वासरासोबत खेळण्यासाठी आलेले आहेत. आता हा आमचा वासरू आहे गोजीरवाणी. हे वासरू आमचं. आम्हाला आम्ही खूप आनंद घेतो ह्या वासरासोबत. हे असा वासरू जेव्हा लहान असतो, कोणतीही गोष्ट लहान असते, छोटं बाळ असेल, छोटं वासरू असेल, छोटं बेकरीचं पिलू असेल, छोटं शेळीचं पिलू असेल, तर खूप छान वाटतं सुरुवातीला.
शेळी आणि बकरी एकच असते.
तसंच हे खूप छान आहे, असं मस्त बघायला वाटतं.
हा? तिकडं एक वासरू बघ.
तुम्ही बघितलं, त्याला आता खाण्यासाठी आम्ही देत आहोत. समोर एक असंच एक छोटं मोठं वासरू आहे.
छोटा आहे, छोटा आहे.
हां, तो घाबरतोय,
याला बघ.
त्याला याला बघितल्यावर घाबरतो. हे खाण्यासाठी त्याला मी इथं आणलेलं आहे. त्याला पळण्यासाठी खूप छान वाटतं त्याला पळायला. आणि हे बघा, मी आता त्याला पळवतो जरा. साईडला साईडला.
चला साईडला व्हा.
म्हणजे माझ्या तो गोल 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 फिरत आहे. <laughs>
अजून बोलव ना विकास काका.
हां हां ठीक आहे, पळवतो. हां, त्याला माती आवडते म्हणून तो मातीमध्ये खेळतोय. <laughs>